हॅलो, तर मंडळी आज मी कुपनाच्या तांदळाच्या पापड्या करायला घेतल्यात. तर कुपनाचे तांदूळ इथे एक किलोचं प्रमाण मी दाखवणार आहे तुम्हाला. तर
रेशनच्या तांदूळामध्ये थोडेफार सोंडे वगैरे किंवा किडे असतातच, एकदम स्वच्छ काही येत नसतात. तर तेच मी आता स्वच्छ करून घेते आणि त्यानंतर दोन तीन पाण्याने, दोन चार पाण्याने चांगले स्वच्छ धुवायचे, म्हणजे त्याची काळी वगैरे असेल ती निघून जाते आणि पांढरे शुभ्र असे तांदूळ होतात आणि आपल्या पापड्या पण एकदम छान होतात. तर हे पापड्या करायचं म्हटलं ना आपल्याला खिचे पापड, तर तांदूळ हे भिजत घालावं लागत नाही. एक दिवस दोन दिवस अजिबात भिजायला घालायचे नाही. फक्त आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि रात्रभर सुकवायचे किंवा दिवसभर सुकवायचे आणि ते दळून आणायचे गिरणीमधून. तर तांदूळ उन्हात वगैरे वाळायला घालायचे नाही, आपण घरातच फॅन खाली कॉटनच्या कपड्यावरती सुकायला घालायचे. तर तुम्हाला मी एक किलो तांदळाच्या पापड्याचं प्रमाण सांगणार आहे. तर एक किलो तांदूळ कसे मोजून घ्यायचे, आपल्या घरामध्ये तर काय माप मोजून घ्यायला नसतंच, सगळ्यांच्याच घरामध्ये नसतं, काहींच्या असू शकतं. तर इथं काय केलं मी, एक किलो तां साबुदाण्याचं पॅकेट आहे ना, तर ते पातेल्यामध्ये ओतलं. आता ते किती भरलंय ना पातेलं, त्यानुसार मी एक किलोच्या प्रमाणामध्ये हे तांदूळ घेणार आहे. म्हणजे आपल्याला प्रमाण व्यवस्थित टाकता येतं पापड्यांना, पापडखार, मीठ. तर हे पहा, साबुदाणा इतका भरला होता ना पातेल्यामध्ये, तितकंच मी तांदूळ दळून आणल्यानंतर पीठ भरलंय. असं खाली पातेलं आपटू आपटू चांगलं पीठ भरून घेतलं. त्यानुसार आपल्याला पाणी पण घालायला सोपं पडतं. तर पीठ आपण चाळून घ्यायचं कधी पण, कारण गिरणीमध्ये ना ते बाजरी, ज्वारी, डाळी असं बऱ्याचशा प्रकारचं दळतात, तर त्यामध्ये थोडासा घास राहतो आणि त्या पिठामध्ये येत असं तुम्ही बघू शकता. तर यामध्ये बाजरी, ज्वारी, त्यानंतर डाळ हे असं आलेलं आहे. तर आपण कधीही पीठ कुठलंही थोडंसं चाळून घ्यायचं. आता ज्या पातेल्याने मी एक किलोचं प्रमाण पीठ घेतलेलं आहे तांदूळ पीठ, तर त्याच पातेल्याने मी जितकं पीठ आहे तितकंच पाणी घ्यायचं आपल्याला आणि त्यापेक्षा अर्धा एक ग्लासभर जास्त ठेवायचं गरम होण्यासाठी, कारण तांदळावर सुद्धा डिपेंड असतं की आपले तांदूळ कसे येतं, त्यानुसार जास्त कमी पाणी लागू शकतं. तर मी अर्धा पाऊण ग्लास इथं वेगळं ताप तापवण्यासाठी ठेवले पातेल्यामध्ये. म्हणजे पीठ हटवलं ना तर आपल्या त्या त्याच्यामध्ये पाणी जर लागलं तर गरम गरमच पाणी टाकायचं असतं, थंड पाणी टाकायचं नसतं. तर मी पाणी गरम व्हायला ठेवलं एका पातेल्यामध्ये, त्यामध्ये एक पळी तेल घातलं, छोटी पळीभर. आणि हे पहा, मी इथं दोन चमचे पापडखार घालतीये आणि पापडखार एकदम हलका असतो पहा, तर पापडासाठीच बनलेला असतो तो. दोन चमचे पापडखार घातला आणि अडीच चमचे मी मीठ घातलं. तर तुम्हाला थोडंसं खारट लागत असेल तर तुम्ही तीन चमचेही मीठ घालू शकता. आम्हाला जास्त खारट लागत नाही, त्यामुळे मी अडीचच चमचे मीठ घातले आणि दोन चमचे पापडखार घातलाय. आता एक चमचा मी इथं जिरा घातलाय. तर मी कोणता चमचा वापरलाय, आपण पोहे खातो ना तोच चमचा घेतलाय मिठासाठी आणि जिऱ्यासाठी किंवा पापडखारासाठी. तर एक चमचा मी जिरा घातलाय. हवा तर तुम्ही जास्त कमी करू शकता किंवा त्यामध्ये तुम्ही हवरी घालू शकता, ओवा घालू शकता. आता पाण्याला उकळी आल्यानंतर मी आपलं तांदळाचं पीठ जे चाळून घेतलं होतं ना एक किलोच्या प्रमाणामध्ये ते या पातेल्यामध्ये टाकून घेतलं. आता कॅमेऱ्यामध्ये ना बहुतेक हे पातेलं छोटं दिसतंय, पण तसं खूप मोठं पातेलं घेतलंय मी, म्हणजे कसं हटायला बरं पडतं त्यामुळे. तर एडिटिंग करताना मला दिसलं की पातेलं छोटं दिसतंय पण पातेलं मोठं आहे. तर पीठ पाण्यामध्ये टाकून घेतल्यानंतर असं चमच्याने मी थोडंसं त्याला टोचलं, म्हणजे खालचं जे पाणी आहे ते पिठावरती वरती येईल. आणि त्यानंतर मी लाटणं घेतलं आणि लाटण्याने असं पटपट हलवून घ्यायचं ना की त्याच्या गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे किंवा कोरडं पीठ राहिलं नाही पाहिजे. अशा प्रकारे आपण पटपट हटून घ्यायचं सगळं पीठ. तर तुम्ही बघू शकता सगळं पीठ मी पटपट हटून घेतलं आणि त्यानंतर मी पाऊण ग्लासभर पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं, तर ते सुद्धा मी थोडं थोडं करत त्यामध्ये असं टाकलंय. हे पहा, तर तेवढं पाणी मी त्यामध्ये टाकून घेतलं आणि त्यानंतर मी पटकन जे लाटण्याला लागलेलं होतं पीठ ते पण काढून घेतलं. आता याला आपण एकदम मंद आचेवरती झाकून ठेवून द्यायचं दहा मिनिटासाठी. हे पहा, एकदम बारीक गॅस आहे आणि ताट ठेवलं मी पातेल्यावरती. त्यानंतर वाफ बाहेर जाऊ नये त्यासाठी त्यावरती जो खलबत्ता आहे जाड, तर तो ठेवलाय मी, म्हणजे त्यावरची वाफ जी आहे ती बाहेर जाणार नाही. असं जर केलं नाही ना तर आपल्या पापड्यात ना फाटल्या जातात, त्यामुळे असं वाफ देणं खूप गरजेचं आहे याला. हवं तर तुम्ही जसं आपण आळूच्या वड्यांना, त्यानंतर कोथिंबीरच्या वड्यांना जसं स्टीम करतो ना, वाफवतो, त्या प्रकारे तुम्ही हे छोटे छोटे गोळे करायचे पिठाचे आणि तसं तुम्ही एखाद्या चाळणीवरती ते ठेवायचं आणि पाण्यावर वाफवून घ्यायचं आणि मग सुद्धा तुम्ही पुन्हा त्याला मळून पापड्या बनवू शकता. तसं केलं तरी पण चालतं, पण मला गरज नाही पडली कारण मी त्याला आहे ना दहा मिनटं मंद आचेवरती मस्त वाफवलं होतं. आता एक पिशवी घेतली, साखरेचीच पिशवी होती माझ्याकडं, साखर आणलेली ती पिशवी घेतली, त्याला थोडंसं तेल लावून घेतलं, जास्त पण नाही लावायचं, जास्त तेल लावलं ना की त्याचा असा खवट वास येतो नंतर, त्यामुळं थोडंसं तेल लावलं मी, त्यामध्ये पीठ घातलं आणि तांब्याच्या साहाय्याने असं तांब्याने मी त्याला चांगलं रगडून घेते, कारण खूप गरम गरम आहे, गरम गरम याच्यामध्येच आपल्याला ते मळून घ्यायचं असतं. तर हे पहा, गरम गरम याच्यामध्ये मी तांब्याने सगळे त्याच्या गुठळ्या वगैरे मोडून घेतल्या आणि चांगल्या प्रकारे त्याला मी असं मळून घेतलं, म्हणजे ते एकदम लवचिक होतं आणि आपल्या पापड्या एकदम मस्त येतात, अजिबात चिरल्या जात नाही. तर हे पहा, मस्त मी असं मळून घेतलं पीठ, आता हाताला सुद्धा चिटकत नाही ते. तुम्ही बघू शकता हाताला मी तेल सुद्धा लावलेलं नाहीये, तरी पण त्याची गोळी अशी हाताला चिटकल्या जात नाही. तर याचा अर्थ आपलं पीठ एकदम व्यवस्थित झालेलं आहे. तर आता काय करायचं, आपल्याला जसं लागन तसं थोडं थोडं पीठ बाहेर काढायचं आणि पापड्या बनवत राहायचं. पीठ एकदम थंड होऊ द्यायचं नसतं, गरम गरम आहे त्यातच आपल्याला पापड्या बनवायच्या असतात. तर मी पहिलं एकटी बनवायचे ना, तर मी अर्ध्या अर्ध्या किलोच्याच बनवायचे, अर्ध्या किलो तांदळाच्या. तर आता मुलं बनवू लागतात ना मला, तर मुलांना सुट्ट्या पण आहेत, त्यामुळे मी एक किलो पीठ घेतलंय. आता ही बाज आहे, मी बाज ठेवली बाहेर, त्यावरती प्लास्टिकचा कपडा टाकलाय. आता तो व्यवस्थित पुसून घेतला स्वच्छ कपड्यानी आणि त्यावरती मी पापड्या टाकणार. तर कुल्फीचा आवाज येतोय, कुल्फीवाला आलाय बाहेर. तर पोर्चमध्येच मी पापड्या बनायला घेतल्यात. तर मी म्हटलं मी पटपट बनवून देईल आणि मुलं बाजावरती वाळायला घालतील पटपट. तर पुरी यंत्राने बघूया झाल्या. तर मी तर काय करते, माझ्याकडं ग्रॅनाईटचे दोन पोळपट आहेत, एक मोठा आहे एक छोटा आहे. तर मोठा पोळपट खाली ठेवते आणि छोट्या पोळपटाने वरतून असं थोडंसं दाब देते, अगदी एकदम मस्त एक सारखी पापडी झाली जाते. तर मी तुम तुम्हाला त्या प्रकारे सुद्धा पापडी बनवून दाखवणार आहे. तर हे पहा, मस्त हवा चालू आहे आणि पाखरांचा चिवचिवाट आहे. असं बाहेर असं थोडंसं पडलं ना की खूप भारी वाटतं, त्यामुळे मी बाहेर घेतलेत पापड्या बनवायला.
आता पोरं आहेत घरात, त्यांना बोलवते, मी करून देते आणि पापड्या ते पटपट वाळायला घालते, तर पटपट होऊन जाईल.
तर उंडा तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे मी थोडासा हातावर मळून घ्यायचा, म्हणजे त्याला चिरा पडणार नाही. तर आणि उंडा तुम्ही तुम्हाला पापड्या छोट्या मोठ्या कशा लागतात ना त्यानुसार छोटा मोठा उंडा घेऊ शकता. तर इथं मी मीडियम साईजचा उंडा घेतलाय. आता पापड्या बनवण्यासाठी आपण ज्या पिशव्या घेतल्यात ना त्याला फक्त एकदा एकदाच आपण तेल लावायचं, अगदी थोडं थोडं. त्यानंतर नऊ दहा पापड्या तर आरामशीर होतात एकदा तेल लावल्यानंतर. त्यानंतर गरज पडली तर पुन्हा थोडंसं लावायचं आणि पुन्हा नऊ दहा पापड्या करून घ्यायच्या. अशा प्रकारे आपण आपल्या पापड्यांना जास्त तेल पण लागलं जात नाही. तर पुरी यंत्राने मी पापडी केली आणि त्यानंतर लाटण्याने अगदी थोडं थोडंसं लाटून घेतलं. जास्त जर जाड असेल तरच थोडंसं लाटायचं, नाहीतर मग आपण तशीच वाळायला घालायची. कारण या तांदळाच्या पापड्यात ना जास्त पातळसुद्धा केलेल्या चांगल्या लागत नाही, त्या तेल पकडतात किंवा असं खायला काय अशी म्हणावं अशी मजा येत नाही. त्यामुळं बहुतेक आपण थोड्याशा जाडसर टाकायच्या, जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण नाही, मीडियम. तर अशा नऊ दहा सात आठ अशा पापड्या आपण लाटून घ्यायच्या, बऱ्याचशा पिशव्या घ्यायच्या आणि एकदम अशा वाळायला घालायच्या. तुम्ही बघू शकता. तर माझी मुलंच वाळायला घालतात, पण मी तुम्हाला वाळायला घालून दाखवते कशा घालायच्या हे पहा. तर बाकीच्या पापड्या मी करून घेते आता. तर जिरी जास्त घातली नाही ना मी, त्यामुळे जास्त पिवळ्या नाही झाल्या आपल्या पापड्या. जिरा थोडासा जास्त झाला ना पिवळ्या होतात जास्त पापड्या आपल्या. तर तुम्हाला लागन तशा तुम्ही जिरा जास्त कमी करू शकता.
तर हे पहा, मी काय करते, उंडा ठेवला ना तर माझ्याकडं छोटा जो पोळपाटा आहे ना ग्रॅनाईटचा, तो वरतून थोडासा असा प्रेस केला ना की लाटण्याने लाटायची गरज नाही किंवा पुरी यंत्राने सुद्धा त्याला थोडंसं दाबायची गरज नाही, काहीच नाही. एकदम मस्त अशी एकसारखी पापडी झाली जाते. तुम्ही बघू शकता, जाड नाही पातळ नाही, मीडियम. तर हे पहा, पुरी यंत्रापेक्षा मला आहे ना असंच पापड्या काढ्या करायला परवडतं. तर हे पहा, अशा जास्तीच्या करून घ्यायच्या आणि बाहेर जाऊन वाळायला घालायच्या. तर बाहेर खूप हवा सुटली होती ना, तर हवेमुळे पिशव्या अशा इकडं तिकडं पळत होत्या. त्यामुळं मी काय केलं, आतमध्ये आले आणि आतमध्येच पापड्या करते. आणि हवेमुळं आपल्या पापड्या फाटल्यासुद्धा जातात बरं का, त्यामुळं जास्त मोठा फॅनसुद्धा लावायचं नाही किंवा जास्त हवेमध्ये घालायचे नाही वाळू किंवा जास्त उन्हामध्ये सुद्धा घालायचे नाही. अक्षरशः तुम्ही घरामध्ये हलका फॅन लावून जरी तुम्ही पापड्या वाळवल्या ना तरी खूप छान होतात. तर बाहेर जेवढ्या पापड्या केल्या होत्या ना मी तेवढ्याच ठेवल्या बाहेर, बाकीच्या आतमध्ये टाकल्या.
एवढ्या रुंदी बस का का अजून कसं असं?
असं असं पीठ थोडंसं चोळून घे. तर मैत्रिणींनो, पापड्या झाल्यानंतर मी तुम्हाला दोन दिवसांनी भेटतेय. तर पापड्या आपल्या एकदम कडक अशा वाळून तयार झालेल्या आहेत. तर एक किलोच्या पिठाच्या प्रमाणामध्ये माझ्या एकशे साठ पासष्ट पापड्या झालेल्या आहेत. कारण आम्ही पापड्या खूप मोठ्याल्या केल्यात, अशा छोट्याल्या नाही केल्या. तर छोट्याला जर केले ना आपण तर दोनशे ते सव्वा दोनशे पापड्या होतात. पण माझं कसं आहे ना, एकदम मोठ्याल्या पापड्या केल्यात मी, कारण मुलं माझे मला मदत करू लागत होते. जो मोठा मुलगा उंडा करत होता ना, तर त्यांनी खूप मोठाले उंडे केले, कारण पटपट उंडे मोठाले केले ना की पापड्या पटपट होतील आणि आम्हाला मम्मी सोडून देईल, त्यामुळे त्यांनी मोठाले उंडे केले आणि पापड्या मोठाल्या झाल्यात. तर अशामुळे एकशे साठ पासष्ट पापड्या झालेल्या आहेत आणि एकदम कडक वाळून तयार झाल्यात. तर त्या मी तुम्हाला आज तळून दाखवते आणि कशा झाल्यात एकदम कडक वाळून आपल्या पापड्या ते पण दाखवते. चला तर मग. तर हे पहा, आपला मी तेल थोडंसं तापायला ठेवलंय पापडी तळण्यासाठी. आणि ह्या पापड्या आहेत ना, हे पहा
एकदम कडक अशा वाळून तयार झाल्या आहेत पापड्या. तर मी यावेळेस काय केलंय, पापड्या जास्त पातळ पण नाही केल्या, जास्त जाड पण नाही केल्या, एकदम मीडियम केल्यात, कारण पाठीमागच्या वर्षीच्या खूप पातळ झाल्या होत्या. तर पाठीमागच्या वर्षीच्या पण मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता किती पातळ झाल्या होत्या. यामध्ये मी जिरा, ओवा आणि हवरी पण टाकली होती, पण पातळ झाल्या होत्या. पातळपेक्षा थोड्याशा जाडसर असल्या ना त्या खूप छान लागतात एकदम. आपण जशा पुकनाळ्या खातो ना पहिल्या काळात, जसं पुकनाळ्या खायचो ना, एकदम तशाच एकदम छान लागतात.
तर पाठीमागच्या वर्षीच्या एवढ्या उरल्यात माझ्या, कारण मागच्या वर्षी मी दोन किलोच्या केल्या होत्या, वाफेवरच्या पण केल्या होत्या आणि अशा हटून पण केल्या होत्या. तर एवढ्या उरलेल्या आहेत पाठीमागच्या वर्षीच्या, त्यामुळे मी एकच किलोच्या केल्यात यावर्षी. तर मी तुम्हाला तळून दाखवते आता, पाठीमागच्या वर्षीची पण तळून दाखवते आणि या वर्षीची नवीन पण तळून दाखवते. तर पापडी तळायला आहे ना तेल एकदम चांगलं तापून द्यायचं कडकडीत. तर आपण तेल जर तापून दिलं नाही ना, तुम्ही बघू शकता पापडीला एकदम छोटे छोटे असे बब्बल येतात आणि पापडी एकदम मोठी अशी फुल फुगत पण नाही. तर तुम्ही बघू शकता तेल थोडंसं कोमटच होतं, तेच मी टाकली होती त्यामध्ये. तर असे त्याला फोडे फोडे आलेत आणि पापडी एकदम मोठी फुगली पण नाही. आता पुन्हा मी तुम्हाला तेल एकदम कडकडीत तापवते आणि पुन्हा तीच पापडी आपली नवीन पुन्हा तुम्हाला तळून दाखवते. तर आता तेल एकदम कडकडीत तापलंय आणि मी पापडी टाकली तेलामध्ये. तुम्ही बघू शकता एकदम झटपट अशी फुलून येते आपली पापडी आणि दुप्पट होती. तुम्ही बघू शकता एकदम मस्त फुलली, त्याला कुठलेही मोठाले बब्बल आले नाही, काहीच नाही, फोडे आले नाही, एकदम एकसारखी अशी तळल्या गेली. तर तेल आपण चांगलं तापून द्यायचं, मगच पापड्या तळायच्या, एकदम छान होतात. तर आता पाठीमागच्या वर्षीची पापडी आहे ना, ते सुद्धा तुम्हाला तळून दाखवते मी. त्यामध्ये ओवा आणि जिरे टाकलेली मी. तर ओवा जिरी जास्त झाली ना पापड्या अशा पिवळसर होतात आणि पातळ पण झालेले आहेत, त्यामुळं पातळसुद्धा जास्त करायचे नाही. तुम्ही बघू शकता. तर पाठीमागच्या वर्षीची मी तुम्हाला तळून दाखवली, थोडीशी पिवळसर झाली आणि पातळ आहे तर असं म्हणावं असं काही व्यवस्थित लागत नाही, मला तर नाही आवडली, त्यामुळे थोडीशी जाडसरच ठेवायची. त्यामुळे यावर्षी मी थोड्याशा जाडसरच केल्यात पापड्या. हे पहा पाठीमागच्या वर्षीची. तर मंडळी आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.